गेल्या अनेक दिवसांपासून पालकमंत्री कोण होणार, आपापल्या जिल्ह्यांची जबाबदारी त्या त्या मंत्र्यांना मिळणार की नाही, पालकमंत्री पद का महत्वाचं, अशा अनेक चर्चा होत्या आणि पालकमंत्री पदाचं घोंगडं मात्र भिस्त पडलं होतं. पण आता या चर्चा दूर झाल्यात आणि पालकमंत्र्यांची यादी समोर आली आहे. या पालकमंत्र्यांच्या यादीत Devendra Fadnavis यांनी थेट सिक्सर मारलाय. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था आणण्यासाठी, त्याचप्रमाणे गुंडागर्दी कमी करण्यासाठी Devendra Fadnavis यांनी काही महत्वाचे निर्णय घेतलेत. काय आहेत ते निर्णय आणि राज्यात पहिल्यांदाच सहपालकमंत्री पद का देण्यात आलंय, काय आहेत त्यांचे अधिकार आणि यामुळे राज्यातील जिल्ह्यांचा कारभार व्यवस्थित चालणार का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राज्य सरकारकडून प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. Devendra Fadnavis यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde या नेत्यांवर प्रत्येकी दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी सोपवली आहे. तर दुसरीकडे जिल्ह्याच्या राजकारणातील कलह टाळण्यासाठी Devendra Fadnavis यांनी कोल्हापूर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यांना पालकमंत्री आणि सहपालकमंत्री घोषित केले. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर असणार आहेत, तर सहपालकमंत्री म्हणून माधुरी मिसाळ काम पाहणार आहेत. दुसरीकडे मुंबई उपनगर या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी आशिष शेलार यांच्याकडे देण्यात आली आहे. तर दुसरीकडे याच जिल्ह्याचं सहपालकमंत्री पद मंगल प्रभात लोढा यांच्याकडे देण्यात आलंय. आता कोण कोणत्या जिल्ह्याचे कोण कोण पालकमंत्री आहेत हे पाहूया. गडचिरोली जिल्ह्याचे Devendra Fadnavis, ठाणे Eknath Shinde, मुंबई शहर Eknath Shinde, पुणे आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार, नागपूर आणि अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील, वाशिम हसन मुश्रीफ, सांगली चंद्रकांत पाटील, नाशिक गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर आशिष शेलार, तर सहपालकमंत्री मंगल प्रभात लोढा, रत्नागिरी उदय सामंत, धुळे जयकुमार रावल, जालना पंकजा मुंडे, नांदेड अतुल सावे, चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड Aditi tatkare, लातूर शिवेंद्र राजे भोसले, नंदुरबार माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवाळ, भंडारा संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव, सिंधुदुर्ग नितेश राणे, अकोला आकाश फुंडकर, गोंदिया बाबासाहेब पाटील, कोल्हापूर प्रकाश आबिटकर तर सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, वर्धा पंकज भोयर आणि परभणी मेघना बोर्डीकर असे हे छत्तीस जिल्ह्यांचे पालकमंत्री असणार आहेत.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अपेक्षेप्रमाणे गडचिरोली या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडेच ठेवलंय. मुख्यमंत्र्यांनी गडचिरोलीमध्ये शिवसेनेचे आशिष जयस्वाल यांना सहपालकमंत्री म्हणून मदतीसाठी सोबत ठेवलंय. विदर्भातील सर्वात प्रमुख दोन्ही जिल्हे म्हणजेच नागपूर आणि अमरावतीचं पालकत्व भाजपचे वरिष्ठ व अनुभवी नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे देण्यात आलंय. विदर्भातील एक मोठा जिल्हा म्हणजे यवतमाळ आणि यवतमाळचं पालकमंत्रीपद संजय राठोड यांच्याकडे गेलंय. यवतमाळ जिल्ह्यात भाजपच्या आमदारांची संख्या पाहता अपेक्षा होती की भाजप यवतमाळचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवेल, मात्र शिवसेनेचे संजय राठोड यांच्याकडे पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. वाशिममध्ये हसन मुश्रीफ यांच्याकडे पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. संजय राठोड यांच्याकडे वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं असतं तर भावना गवळी यांच्याकडून तीव्र विरोध झाला असता. कदाचित त्यामुळे संजय राठोड यांना यवतमाळचे पालकमंत्री पद देऊन वाशिममध्ये पश्चिम Maharashtra चे अनुभवी नेते हसन मुश्रीफ यांना पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. चंद्रपूरचे पालकमंत्री पद भाजपचे मंत्री अशोक उईके यांना देण्यात आलंय. अशोक उईके मुळात यवतमाळ जिल्ह्यातून आमदार आहेत, मात्र यवतमाळमध्ये पालकमंत्रीपद संजय राठोड यांच्याकडे गेल्यामुळे अशोक उईके यांना शेजारच्या चंद्रपूर जिल्ह्यात जावं लागलंय. बुलढाणा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अनपेक्षितरित्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद जाधव यांच्याकडे सोपवण्यात आलंय. बुलढाणा जिल्ह्यातून भाजपचे आकाश फुंडकर मंत्री असतानाही आणि भाजपच्या आमदारांची संख्या राष्ट्रवादीपेक्षा तिप्पट असतानाही आकाश फुंडकर यांना त्यांच्या गृह जिल्ह्यात पालकमंत्री पदाची जबाबदारी मिळू शकली नाही. भाजपचे आकाश फुंडकर यांना अकोला जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या वाट्याला पुन्हा एकदा बाहेरचाच पालकमंत्री आलाय. भंडाराचे पालकमंत्रीपद भाजपचे संजय सावकारे यांना मिळालंय, तर गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबासाहेब पाटील यांना देण्यात आलंय. गोंदिया प्रफुल्ल पटेल यांचा जिल्हा असल्यानं गेले अनेक वर्ष गोंदियामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा फारसा आधार नसतानाही पालकमंत्रीपद प्रफुल्ल पटेल यांच्या दबावाखाली राष्ट्रवादी काँग्रेसकडेच राहिलंय. पुन्हा एकदा त्याचीच पुनरावृत्ती झालीय. यामध्ये आपल्याला दिसून येतंय की काही मंत्र्यांनी जरी त्यांचे जिल्हे हे पालकमंत्री पदासाठी मिळाले असले तरी बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये मात्र जिल्ह्याबाहेरील पालकमंत्री आले. आता फडणवीसांनी मारलेला सिक्सर म्हणजे हाच. या मंत्रिमंडळात Dhananjay Munde यांना संधी देण्यात आलेली नाहीये. आता Dhananjay Munde हे जेव्हा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते तेव्हा त्यांच्या काळात बीड जिल्ह्यात गुंडागर्दी फोफावली होती, जी आजतागायत कायम आहे. यामुळे जिल्ह्याबाहेरील मंत्र्यांना पालकमंत्री पद देऊन जिल्ह्यात वैयक्तिक राजकारण आणि पोचलेली गुंडागर्दी संपवण्याचा फडणवीस यांनी निर्णय घेतलाय. जिल्ह्याबाहेरील मंत्री जर त्या जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून गेले तर तिथल्या पोहोचलेल्या गुंडागर्दीचं वर्चस्व धुळीला मिळेल असा प्लॅन Devendra Fadnavis यांच्या डोक्यात शिजतोय.
याचबरोबर अजून एक गोष्ट पाहिली तर आपल्याला आश्चर्य वाटेल, आजपर्यंत Maharashtra त सहपालकमंत्री झालेला नाही आणि यंदा जवळजवळ तीन सहपालकमंत्री पद देण्यात आली आहेत. आता या सहपालकमंत्री पदाची जबाबदारी काय असा प्रश्न Maharashtra ला पडलाय. काही जिल्ह्यांसाठी प्राथमिक पालकमंत्र्यांसोबत सहपालकमंत्र्यांची नियुक्ती केली गेली आहे. खुद्द पालकमंत्र्यांची संकल्पना नवीन नाही, ते पारंपरिकपणे त्यांच्या संबंधित जिल्ह्यांच्या प्रशासकीय आणि विकासात्मक क्रियाकलापांवर देखरेख करतात. मात्र सहपालकमंत्र्यांची भर पडल्यानं जबाबदारी दोन मंत्र्यांमध्ये वाटून घेतली जाते. प्रशासन आणि विकास अधिक कार्यक्षमतेनं व्यवस्थापित करण्यासाठी हे मॉडेल निवडक काही जिल्ह्यांमध्ये लागू केलं जात आहे. राज्यात एकोणीसशे बहात्तर मध्ये पहिल्यांदा पालकमंत्री ही संकल्पना अस्तित्वात आल्यापासून पहिल्यांदाच तीन जिल्ह्यांमध्ये सहपालकमंत्री नेमण्यात आले. सहपालकमंत्री प्राथमिक पालकमंत्र्यांच्या बरोबरीनं काम करतात आणि खालील प्रमुख जबाबदाऱ्या शेअर करतात. सहपालकमंत्री हे प्राथमिक पालकमंत्र्यांचे सल्लागार आणि सहयोगी म्हणून काम करतात. जिल्ह्याला प्रशासकीय आणि विकासात्मक दोन्ही बाबींसाठी आवश्यक लक्ष दिलं जाईल याची खात्री करण्यात ते मदत करतात. त्यांचे प्रमुख कार्य जिल्हास्तरीय प्रशासनाचं कामकाज सुरळीतपणे चालवणं हे आहे. यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था, सार्वजनिक सेवा आणि स्थानिक प्रशासनाशी संबंधित समस्यांचं निराकरण करणं याचा समावेश आहे. ग्राउंड लेव्हलवर धोरणं प्रभावीपणे राबवण्यात मदत करण्याची जबाबदारी सहपालकमंत्र्यांची असते. सहपालकमंत्री देखील त्यांच्या नियुक्त जिल्ह्यांमधील विविध विकास प्रकल्पांच्या प्रगतीवर देखरेख करतात. त्यांच्या भूमिकेत निधीचा योग्य वापर होत आहे आणि हे प्रकल्प वेळापत्रकानुसार प्रगती करत आहेत याची खात्री करणं याचा समावेश त्याच्यामध्ये आहे. हे मंत्री राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासकीय संस्थांमधील अंतर भरून काढण्यास मदत करतात. ते जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी आणि इतर प्रशासकीय कर्मचाऱ्यांशी कोऑर्डिनेट करून कामकाज सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आणि स्थानिक आव्हानांचं निराकरण करण्यासाठी मदत करतात. सहपालकमंत्र्यांनी सार्वजनिक समस्या आणि तक्रारींचं निराकरण करणं अपेक्षित आहे. पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य सेवा आणि बरेच काही या संबंधीच्या समस्यांचं निराकरण करून लोक आणि सरकार यांच्यातील संबंध राखण्यात ते महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. प्राथमिक पालकमंत्र्यांची प्राथमिक जबाबदारी असताना जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेवर लक्ष ठेवण्याची भूमिका सहपालकमंत्र्यांची असते. सार्वजनिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी ते कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सीच्या सहकार्यानं कार्य करतात. आता यामुळे राज्यातील जिल्ह्यांचा कायदा आणि सुव्यवस्थेवर काय परिणाम होईल? तर दोन मंत्री कायदा आणि सुव्यवस्थेवर देखरेख ठेवत असल्यानं राज्य पोलीस, स्थानिक अधिकारी आणि जिल्हा प्रशासन यांच्यात चांगलं कोऑर्डिनेशन असेल. या वाढलेल्या कोऑर्डिनेशनमुळे अधिक प्रभावी कायद्याची अंमलबजावणी आणि संकटांना जलद प्रतिसाद मिळू शकतोय. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न येतो तेव्हा अनेक जिल्ह्यांना अनोख्या आव्हानांचा सामना करावा लागतो. विशिष्ट जिल्ह्यांना समर्पित दोन मंत्री असल्यानं प्रादेशिक प्रश्न जसे की सांप्रदायिक तणाव, संघटित गुन्हेगारी आणि ग्रामीण अराजकता अधिक प्रभावीपणे हाताळली जातील याची खात्री होते.
सहपालकमंत्र्यांना जिल्हा विशिष्ट समस्यांवर अधिक चांगलं लक्ष केंद्रित करणं शक्य होईल. दोन मंत्री जिल्ह्याच्या देखरेखीमध्ये गुंतलेले असल्यानं कायद्याची अंमलबजावणी किंवा सुरक्षेशी संबंधित तातडीच्या बाबी अधिक तत्परतेनं हाताळल्या जाऊ शकतात. विलंब टाळता येईल आणि एकूण सार्वजनिक सुरक्षा सुधारेल. याचा Maharashtra ला कसा फायदा होईल? तर दोन मंत्री एका जिल्ह्याच्या विकासावर लक्ष केंद्रित करत असल्यामुळे पायाभूत सुविधा प्रकल्पांची अंमलबजावणी आणि स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी अधिक वेगवान गती मिळण्याची शक्यता आहे. दोन मंत्र्यांच्या उपस्थितीमुळे राज्य प्रशासन आणि लोक यांच्यात मजबूत संबंध प्रस्थापित होण्यास मदत होते. लोकांच्या सरकारवरील विश्वास वाढवून स्थानिक समस्या अधिक सहजतेनं आणि जलद सोडवल्या जाऊ शकतात. दोन मंत्र्यांमध्ये कामाचा भार विभागून राज्य हे सुनिश्चित करतं की कोणताही जिल्हा कमी किंवा दुर्लक्षित राहणार नाही. तसंच विकास आणि कायदा व सुव्यवस्था या दोन्ही बाबींना समान प्राधान्य दिलं जाईल याची खात्री केली जाते. बोर्डावर दोन मंत्री असल्यानं जिल्हे आर्थिक आणि मानवी संसाधनांचा अधिक प्रभावीपणे वापर करू शकतात. उदाहरणार्थ, एक मंत्री शहरी विकासावर लक्ष केंद्रित करू शकतो, तर दुसरा ग्रामीण पायाभूत सुविधांना प्राधान्य देऊ शकतो. याची खात्री करून जिल्ह्याच्या वाढीच्या सर्व पैलूंचा समावेश होतो. पण असं असलं तरी काही चॅलेंजेस सुद्धा यात आहेत. जबाबदाऱ्यांच्या विभाजनामुळे दोन मंत्र्यांमध्ये गोंधळ किंवा संघर्ष होऊ शकतो. विशेषतः दृष्टिकोनात फरक असल्यास हा संघर्ष वाढू शकतो. मंत्री एकमेकांना किती चांगलं सहकार्य करतात आणि कोऑर्डिनेट करतात आणि राज्य सरकार सुरळीत कामकाजाची खात्री करू शकते की नाही यावर या मॉडेलची परिणामकारकता अवलंबून असणार आहे. म्हणूनच आता सध्या तरी हे मॉडेल फक्त तीन जिल्ह्यांसाठी ठेवण्यात आलंय. यामध्ये कोल्हापूर, मुंबई उपनगर आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. खरं तर या आत्ताच्या मॉडेलची आवश्यकता बीड जिल्ह्याला होती, पण बीड जिल्ह्यात सहपालकमंत्री देण्यात आलेला नाही. आता हा मॉडेल किती यशस्वी ठरतोय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास तरी या मॉडेल बाबत तुम्हाला काय वाटतं? जिल्ह्याबाहेरील पालकमंत्री देऊन फडणवीस यांनी गुन्हेगारी कमी करण्यासाठी प्रयत्न तर केले, पण याचा खरा फायदा हा जिल्ह्यांना होणार का, की या पालकमंत्र्यांचा वेळ या जिल्ह्यांना समजून घेण्यातच जाणार? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.